हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारा स्नॅक्स दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. हे बघा, मी 6 ब्रेडचे स्लाइस घेतलेत. आता ह्याचे आपण छोटे तुकडे करून वाटण करून घ्या मिक्सरमध्ये. हे बघा, मी 2 मोठे बटाटे घेतलेत, त्यांना उकडले. आता हे आपण साल काढून घेऊया. मी बटाटे खिसून घेते, तुम्ही मॅश केलं तरी चालते. हे बघा, मी खिसून घेतला एकदम छान असा. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकूया, 1 चमचा धणे पावडर घेतली, 1 चमचा जिरे पावडर. हे बघा, आज माझ्याकडे अशा मिरच्या आहेत लाल झालेल्या. मी ह्यातल्या 2 मिरच्या कट करून घेतलेत आणि 1 कॅप्सिकम घेतलाय, ते आपण त्याच्यात मिक्स करूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट हिरवी मिरची टाकली तरी चालेल. हे बघा, मी अर्धी वाटी पिझ्झा चीज घेतले. आता हे त्याच्यामध्ये घालूया. आता हे आपण जे स्लाइस वाटून घेतलेत ना सहा, त्यातलं आपण आता हे अर्धा ह्याच्यामध्ये घालून त्याला मळून घेऊया. अर्ध ठेवले मी, हे बाकीचं आपल्याला कोट करायला लागेल त्याला. आता ह्याला छानसं मळून घेऊया. त्याला पाणी वगैरे काही लागत नाही. हे बघा, एकदम छान असं मळून झाले. याला काही पाणी वगैरे लागलेलं नाहीये. आपण आता छोटे छोटे ह्याचे असे गोळे करून घेऊया. हे बघा, मी रॅप पेपर घेतलाय, त्याच्यामध्ये आपण आता ह्याला असं रोल करून पाहिजे तसा आकार देऊ शकतो. आणि याला आपण अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवूया. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, पण त्यात थोडं थोडंसं करून पाणी घालूया, ते मिक्स करून घेऊया. थोडंसं पातळ लागेल, मग आपण अजून थोडंसं पाणी घालूया. झालं बघा, असं इतकं पातळ पाहिजे. हे बघा, झाले माझं अर्धा तास आहे, फ्रीजमधून आणले. आपण आता ह्याला पाहिजे तसा शेप देऊ शकता. आता मी आपल्या स्क्वेअरमध्ये कट करते, तुम्हाला जसं द्यायचं तसं तुम्ही देऊ शकता. एक ह्याच्यामध्ये बुडवून घ्यायचं. त्यानंतर जे आपण हे ठेवलं होतं ना ब्रेड क्रम्ब, त्याच्यामध्ये घोळून तेलात टाकायचं. तेल तापत ठेवलं, छानसं तेल तापले, तळून घेऊया.
हे बघा, आता आपण फ्राय करूया. हे बघा, झालेत माझे पूर्ण फ्राय करून एकदम छान असे झालेत. कोणताही आकार दिला तरी चालेल. माझ्या दीदीने कसलाही आकार दिला, हार्टचा सेप दिलाय, गोल गोल बनवले, एकदम चीज मस्त निघते मधून. बघा, हे चारच्या स्नॅक्सला वगैरे खायला खूप छान आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.